राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक batmya.
सोयाबीनचे दर 200 रुपयांनी घसरले. सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत. उस्मानाबाद जिल्ह्यातील सरकारी सोयाबीन खरेदी केंद्राकडे 35,400 शेतकऱ्यांनी विक्रीसाठी नोंदणी केली. यामध्ये केवळ 14,257 शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी झाली आहे. शिवसेना मंत्र्याची नाराजी, अधिकाऱ्यांवर गदा येत असल्याची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार. शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की नोंदवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, छोट्या मोठ्या अपडेटसाठी आपण तुमच्यासाठी WhatsApp group बनविला आहे. त्यामध्ये तुम्हाला PM किसानचे पैसे कधी भेटणार असे छोटे मोठे अपडेट भेटतील. त्याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. लवकरात लवकर जॉईन व्हा. पुण्यात 9 महिने टिकणारे कांदा वाण, उत्तम दर्जाची वाणे शेतकऱ्यांना द्या, अजित पवारांची सूचना. महाराष्ट्राच्या विकासासाठी कार्यरत, सत्कार सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिदान. कमाल आणि किमान तापमानात चढउतार शक्य. राज्यात उन्हाळ्याची चाहूल. विदर्भात सकाळपर्यंतच्या 24 तासात अकोला येथे राज्यातील उच्चांकी 36.8 अंश तापमानाची नोंद झाली, तर सोलापूर येथे 36.3 अंश तापमानाची नोंद झाली. कर्जाचा वापर पायाभूत सुविधांसाठीच, अर्थसंकल्पाच्या चर्चेला केंद्रीय अर्थमंत्र्यांचे उत्तर. 2025-2026 मध्ये घेतलेल्या जवळपास सर्व कर्जाची रक्कम भांडवली खर्च पूर्ण केल्यासाठी वापरली जाणार असल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी लोकसभेत केली. हवामान बदलाचा सामना करण्यासाठी सरकार सज्ज, NRCRA प्रकल्पातून अभ्यास सुरू असल्याची लोकसभेत दिली माहिती. प्रत्यक्ष कर संकलनात 15% वाढ, कंपनी करात वाढ 6 टक्क्याचीच. चालू वर्षात आर्थिक निव्वळ प्रत्यक्ष कर संकलन 14.69% वाढून 17.78 कोटी रुपयांवर पोहोचले आहे, असे सरकारी आकडेवारी मंगळवारी स्पष्ट केले आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होऊ देणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. राज्य पणन विभागाने सोयाबीन खरेदीला मुदतवाढ दिली नसल्याचं स्पष्ट केले. त्यामुळे सोयाबीन उत्पादकांच्या पदरात निशाणा पडली. यावर बोलताना उपमुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीतही सोयाबीन खरेदी चर्चा झाल्याची माहिती दिली. सोयाबीन विक्रीचे संदेश न आल्याने 1,500 शेतकरी वाऱ्यावर. नांदेड जिल्ह्यात किमान हमीदरानुसार सोयाबीनची विक्री पूर्व नोंदणी 15 ऑक्टोबरपासून सुरू झाली होती. ही नोंदणी 6 जानेवारीपर्यंत सुरू होती. गटासाठी हक्काचे व्यासपीठ, राज्यभर 10 नवीन मॉल्स उभारणार. राज्यभरातील बचत गटाचे हक्काचे विक्रीचे साधन उपलब्ध व्हावे यासाठी प्रायोगिक तत्वावर 10 जिल्ह्यात 10 मॉल तयार करण्यात येणार आहे. वाई बाजार समितीत हळदीला 16,100 रुपये उच्चांकी दर. या हळदीच्या लिलावाला प्रारंभ किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रमोददादा शिंदे यांच्या हस्ते झाला. यावेळी हळदीचा दर क्विंटलला 13,000 ते 16,100 रुपये निघाला आहे. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ नाही, हमीभावाने विक्रीची संधी संपली. राज्यातील सोयाबीन खरेदी केंद्र सरकारने बंद केल्यानंतर अफवांचा गोंधळ उडाला आहे, तर दुसरीकडे राज्यात त्यावरून राजकारणही पेटले आहे.
चिया सीडला प्रारंभी मिळाला 23,000 रुपये दर. यावर्षी 3,500 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर रब्बीची चियांची लागवड झाली असून या पिकाची खरेदी स्थानिक पातळीवर करण्याच्या उद्देशाने वाशिम जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीने पुढाकार घेतला आहे. खरेदी न केल्यास कृषी मंत्र्याच्या दारात सोयाबीन ओतून आंदोलन, अजित नवले यांचं म्हणणं. राज्यात अनेक शेतकऱ्यांकडे सोयाबीन पडून असताना सरकार खरेदीबाबत गांभीर्याने घेताना दिसत नाही. सरकारी खरेदीबाबत पावले उचलली जात नाही. मुदतवाढ मिळत नसल्याचे बाजारात कमी दराने सोयाबीन विकावे लागत आहे. सौर कृषी पंप योजनेसाठी आर्थिक मागणी झाल्यास बळी पडू नये, महावितरणचे आवाहन. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आमिषापोटी कुणी आर्थिक मागणी केल्यास त्यास बळी न पडता सौर पंपाची रक्कम भरण्यासाठी केवळ ऑनलाईन पद्धतीचा वापर करावा. विमाधारक शेतकऱ्यांना प्रतीक्षेनंतर फळपीक विमा मिळण्यास सुरुवात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या 6 मंडलातील बागायतदारांना पीक विमा परतावा मिळण्यास सुरुवात झाली आहे. देशातील 2.5 कोटी शेतकऱ्यांचे डिजिटल ओळखपत्र तयार, लोकसभेत केंद्र सरकारची माहिती. महाराष्ट्रात 22,54,000, उत्तर प्रदेशामध्ये 1 कोटी 2 लाख, मध्य प्रदेशमध्ये 41,87,000, गुजरातमध्ये 36,36,000, आसाममध्ये 1,42,000 तर राजस्थानमध्ये 75,000 शेतकऱ्यांचे ओळखपत्र तयार करण्यात आले आहे, असंही मंत्री ठाकूर यांनी सांगितले. रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना दिलासा, सिंचन प्रकल्पातून पिकांसाठी पाणी. खानदेशात रब्बी हंगामातील पिकांची पेरणी पूर्ण झाली आहे. काही पिके मळणीवरही येत आहे. रब्बीचा यंदा गिरणासह अन्य सिंचन प्रकल्पातून सिंचनासाठी पाणी मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच batmya बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.